लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून आपल्या मोर्चे बांधणीला वेग आला असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे त्या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे संवाद यात्रेच्या निमित्ताने शिर्डी लोकसभा मतदारसंघात येणार असून चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोपरगा येथे संवाद यात्रा होणार आहे त्या संवाद यात्रेच्या नियोजनार्थ शिवसेना उत्तरनगर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना यांनी आज कोपरगाव शहरात उत्तरनगर जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे सर्व पदाधिकारी शिवसैनिकांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी स्थळपाणी केले आहे दरम्यान कोपरगावतील ठाकरे घाटेतील दोन गाटात असलेल्या मतभेदांमुळे एकमेकांपासून दुरावलेले शिवसैनिक पक्षप्रमुखांच्या दौऱ्याच्या निमित्ताने एकत्र आल्याचे पावायस मिळाले आहे यावेळी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे बोलताना म्हणाले की ज्या गद्दारांनी धोका दिला त्या गद्दारांचा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही ज्याला सतरा दिवसात पक्षाने खासदार केले तेही दोनदा आणि तो पळून गेल्यामुळे याचा बदला शिवसैनिक घेतल्याशिवाय राहणार नसल्याचे ते यावेळी म्हणाले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर येणार आहेत ते कोपरगाव इथे चौदा तारखेला सकाळी दहा वाजता त्यांची संवाद यात्रा या ठिकाणी येणार आहे त्या यात्रेच्या नियोजनासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित आलो व त्याचं नियोजन करण्याचं काम आमच्या सर्व आमचे सहसंपर्क प्रमुख राजा भाऊ झाले सगळे पदाधिकारी सनी हे आमचे कैलास भाऊ आहे प्रमुख श्रीरंग हे भैया तिवरी आहे कालो आप्पा आहे सर्व पदाधिकारी इरफान भाई आहे सगळे पदाधिकारी आम्ही एकत्र येऊन साहेबाच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम कारण अनेक दिवसानंतर साहेब कोपरगावला येतात त्या पद्धतीने नियोजन झालं पाहिजे म्हणून आम्ही सगळ्यांनी या शिवसैनिकांनी या ठिकाणी कंबर कसली सगळं बाजूला सोडून कोणाचे मतभेद बाजूला ठेवून एका जीवानी एका दिलानी साहेबाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे सगळे शिवसैनिक एकत्र आले मी कोपरगाव तालुक्याच्या जनतेलासुद्धा आवाहन करतो की सोयाबीनचा भाव असन कापसाचा असन दुधाचे भाव पडलेले आहे कांद्याचा प्रश्न गंभीर आहे छोट्या मोठ्या शेतमजुरांचा शेतकऱ्याचा छोट्या व्यापाऱ्याचा प्रश्न आहे तर ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी पक्षप्रमुख या ठिकाणी येणार आहे तर कोपरगावच्या जनतेनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी त्यांना नम्र आवाहन करतो नाही नाही आता गट आता हा गट तुम्हाला दिसतो का एकच गट आहे आम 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 ना आमचं शिव आमचं काही असू द्या पण ज्या वेळा पक्षप्रमुख यायचे असते आम्ही सगळे जोडे बाहेर काढतो आणि एकत्र येतो कारण आमचं दैवत या ठिकाणी येणार आहे त्याच्यामुळे आमचे मतभेद हे कधीच मिटलेले काय सांगणार लोकसभेची काल भाऊसाहेब वागसवरे यांची उमेदवारी पक्षप्रमुखांनी जाहीर केलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही कंबर कासनान सर्व शिवसैनिक एकदम तन मन धनाने जीवनी काम करून ज्या गद्दार लोखंडीने धोका दिला त्या गद्दाराचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अगोदर लोकसभा आहे नंतर विधानसभा आहे एकदा लोकसभेची निवडणूक होऊ द्या <coughs> त्याच्यानंतर आम्ही विधानसभेचा विचार करू पण पहिला जो गद्दार सतरा दिवसात पक्षाने खासदार केला एकदा नाही दोनदा खासदार केला तो पळून गेल्यामुळं त्याचा बदला अगोदर शिवसैनिकांना घ्यायचा एकदा त्याचा बदला घेऊ द्या मग नंतर बघू पुढं wow. यावेळी कैलास जाधव माजी नगराध्यक्ष संजय सातभाई प्रमुख सनी वाघ माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल कालोअप्पा आव्हाड योगेश बागोल युवासेना उत्तरनगर प्रमुख सिद्धांत शेळके प्रमुख शेखर कोलते नितेश बोर्डे माजी सेविका सपना मोरे भरत मोरे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख सुनील भैया तिवारी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते